महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये आता जागा वाटप झालं आणि जिल्ह्यातील बहुतांश विधानसभा मतदारसंघातील पेच सुटत गेले. मात्र करवीर विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचं आता चित्र तयार झालंय. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांना संधी मिळाली, तर आता दुसऱ्या बाजूला महायुतीकडून माजी आमदार चंद्रदीप नरके यांना शिवसेना एकनाथ शिंदे गटाची उमेदवारी मिळाली आहे. आणि आता माघार घेणार म्हणता म्हणता जनसुराज्य कडून आता संताजी घोरपडे यांनी देखील करवीरचा गड लढण्याचा निर्णय घेतलाय आणि ही तिरंगी लढाई आता सुरू झाली आहे. या प्रमुख तीन चेहऱ्यांचा विचार करता जनसुराज्य पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे हे कोरोना काळात मतदारसंघात दिसले. या काळात त्यांनी रुग्णांना चांगली मदत केली आहे आणि कोरोना काळात ते करवीरकरांच्या मदतीला धावून देखील आले. मात्र हा अपवाद वगळता जनसुराज्य पक्ष हा थेट सत्तेत नसल्याने संताजी घोरपडे यांच्या विकास कामांना मर्यादा आल्या आणि त्यामुळेच आता संपूर्ण विधानसभा मतदारसंघापर्यंत ते पोहोचू शकले नाहीयेत. यानंतर महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार आणि दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील यांचा विचार करायचा झाल्यास त्यांचा राजकीय अनुभव पाहता ते आता जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत. मात्र वडिलांच्या राजकीय सक्रियतेमुळे ते यापूर्वी थेट राजकारणात नव्हते. निवडणुकीसाठी लागणाऱ्या जोडण्या, यंत्रणा आणि खाचखळगे हे दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्याद्वारेच ते पाहिले जायचे. त्यामुळे राहुल पाटील यांचा थेट जनसंपर्क या मतदारसंघात होऊ शकला नाहीये आणि म्हणूनच दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या माध्यमातून आता मतदारसंघात कामे झाली असली तरी आज उमेदवार राहुल पाटील असल्याने त्यांना विकास कामावरती आता बोलताना थोड्या मर्यादा येत आहेत. यानंतर महायुती उमेदवार शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शिलेदार चंद्रदीप नरके यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास आजच्या घडीला चंद्रदीप नरके हे दांडगा जनसंपर्क, मतदारसंघातील अनेक विभागात केलेली विकास कामे यामुळे आता चंद्रदीप नरके हे राहुल पाटील यांना उजवे ठरतात. चंद्रदीप नरके यांची ओळखच विधानसभा मतदारसंघात गरिबांपासून श्रीमंतांपर्यंतच्या सुखदुःखात सामील होणारा आमदार आता अशीच झाली आहे. एखाद्याच्या निधन वार्तापासून ते विवाह प्रसंगांपर्यंत ते जनतेच्या सुखदुःखात सहभागी होतात आणि म्हणूनच गावखेड्यातील मतदार त्यांच्या कामगिरीवरती खुश असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. आजच्या घडीला जर आपण बघितलं तर मतदारसंघातील विकास कामं कोणत्या गावात आणि किती निधी दिला, कोणत्या गावातली कोणती विकास कामं केली हे चंद्रदीप नरके यांना तोंडपाठ आहे. मतदारसंघातील रस्ते असतील, नूतनीकरणाच्या इमारती असतील किंवा का-, विकास कामं असतील, महावितरण संदर्भातील किंवा इतर कामांसाठी केलेल्या कार्याचा लेखाजोखा ते आज मतदारसंघातील प्रचार दौऱ्यांमध्ये मतदारांसमोर मांडतायत. इतर उमेदवार मात्र याबाबतीत मागे पडतायत. कदाचित चंद्रदीप नरके यांचा हा प्लस पॉइंट त्यांना आजच्या लढाईच्या निर्णायक क्षणाला महत्त्वाचा ठरू शकतो. करवीरच्या निर्णय लढतीमध्ये कोण बाजी मारणार संबंधीच्या या घडामोडी आम्ही आपल्या समोर आणणारच आहोत. त्यासाठी भेटूया पुन्हा नव्या विषयाला घेऊन. तोपर्यंत पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.